नमस्कार मित्रांनो, Majha shivarमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपला शुभम पवार. आज जरा एका डिबेटवर बोलण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे. आणि मागे पाहिलं असेल ऊस दिसतोय आणि ऊसाचा पाला काढलेला दिसतोय, त्याच विषयावर आज आपण बोलणार आहे. नक्की काढायचा का नाही काढायचा या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर आपण चर्चेला चालू करूया. तत्पूर्वी तुम्हाला ऊसाचा पाला सोललेला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आता ऊस कसा आहे ते पण मला सांगा. असं वर बघितलं की बघा नुसतं हिरवं जंगल दिसतंय. तर ऊस कसा आहे ते मला सांगा. आणि हे बघा आता किती कांडे आहेत या. आता बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे दहावी. बघा हे दहावी कांडीवर दिसतंय. म्हणजे 10 ते 12 कांड्यावर ऊस आहे आता आपला. आणि इथून पुढे अजून एक 20 कांड्यापर्यंत आपला अजून 20 कांड्या वाढल्या पाहिजेत. या पद्धतीने आपण हा ऊस पोसणार आहोत. आणि एका ठोंबात बघितलं तर 1 2 3 4 5 6, आता इथं बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 ऊस आहेत, 15 फुटवे आहेत. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला फक्त ऊस हा पोसवायचा आहे. आणि ऊस कसा वाटला तुम्ही सांगा. आता आपल्याला याला लागवड टाकायची आहे. पहिल्या याच्यावर तणनाशक मारून घेणार आहोत आपण. हे थोडं तण आलेलं दिसते तुम्हाला. तर आधी तणनाशक मारून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण काय करणार आहे, याच्यावर एक फवारणी पण घेणार आहे आणि लागवडसुद्धा टाकणार आहे. लागवड बुडक्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने पाला सरीमध्ये वडून घ्या. आता हे ठिबक काय करायचं आपण पाल्यावर करून घेणार आहे आणि नंतर मग लागवड टाकून पाणी पाजणार आहे. आणि त्याच्यानंतर मग एक फवारणी तणनाशक मारून, सॉरी आधी तणनाशक मारून परत लागवड टाकणार आहे. आणि लागवड टाकून झाली की मग आपण एक फवारणी मस्तपैकी मारणार आहे, जेणेकरून अजून काळोखी येईल आणि ऊस पटपट वाढेल. तर कुळवल्यापासून पाऊस चालूच आहे, त्यामुळे पाणी पाजायचा विषय झालेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत चॅनल पोहोचला पाहिजे आणि आपलं प्रेम असंच भरभरून माझ्या पाठीशी राहू दे. तर मित्रांनो चॅनल सगळीकडे पोहोचवा. आपला शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याची प्रगती झाली म्हणजे तुमची शेतकऱ्याचीच प्रगती झाली आहे जमा आहे. तर व्हिडिओला आपण चालू करूया. तर मित्रांनो आता माझ्या मागे बघू शकताय, आता विषय आपला होता की पाला काढायचा का नाही काढायचा आणि काढला तर का काढायचा. आता इथं जर कांड्या बघितल्या तर एक एक वित्ताच्या, ह्या बघा कांड्या एक एक वित्ताच्या सगळ्या आहेत आणि जाडेल सुद्धा आता बऱ्यापैकी झाले. आता काय करणार आहे आपण, पोटॅश, अमोनियम सल्फेट आणि पोटॅश टाकून घेणार आहे, जेणेकरून अजून जाडी ही शेवटपर्यंत मेंटेन राहील आणि ऊसाची वाढ पटपट होईल. कारण पावसाळ्यामध्ये या खतांची आपल्याला आवश्यकता भेटते. आणि नंतर तो डोस टाकून झाल्यानंतर 1-2 महिन्यांना आपण काय करणार आहे, SOP आणि कॅल्शियम नायट्रेट, जेणेकरून ऊसाचा शेंडा चालू राहावा त्यासाठी आपण ते ठिबकमधनं सोडणार आहे. हे झालं आता खत व्यवस्थापनाचं. आता पाला काढायचा का नाही काढायचा ह्या विषयावर येऊया.
परवा एक मित्र आमचे म्हणले की पाला नाहीच काढला आणि त्या आता पाल्याला माझे 6,000 रुपये गेले एकराला, तर त्या 6,000 रुपयाची लागवड टाक आणि परत दुसरा आणि तू 5-6 हजाराची लागवड टाकणार आहे ती डबल टाक. तर मित्रांनो टाकायला हरकत नाही किंवा त्यांचा मुद्दा चुकीचा आहे असं पण म्हणत नाही, फक्त त्याच्यात काय होतंय आता तुम्हाला मित्रांनो सांगतो मी. हे जे आता बुडका आपण स्वच्छ केलाय, हा पाला न काढल्यामुळे बुडका स्वच्छ होत नाही आणि त्यातनं जे हत्ती कोंब निघतात ते निघत नाहीत मित्रांनो, त्यामुळे पाला काढणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट आता बघितलं तुम्ही, आत आपल्याला जाता येते, तणनाशक मारायचं असेल किंवा आपल्याला जरी ऊस दाबायचा म्हणलं तरी महत्त्वाचं आहे की आपल्याला ऊसामध्ये आत जाता येते, हे महत्त्वाचा फायदा आहे. दुसरी गोष्ट तणनाशक असेल किंवा फवारणीसुद्धा करावी लागत असेल तर ते आपल्याला करता येत्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये हवा खेळती राहत्या, त्यामुळं पावसाळ्यामध्ये नायट्रोजनचे हवेतनं जे आपल्याला पिकाला आवश्यकता लागते ते परिपूर्ण करण्याचं काम ह्या हवेमधून होतं. जे नॅचरली मिळालं पाहिजे ते नॅचरलीच मिळालं पाहिजे. पाला असेल तर तुमचं मित्रांनो हवेतील नायट्रोजनची कमतरता ऊसाला पडते, त्यामुळे ऊस तुमचा डाऊन होण्याची शक्यता आहे. मग त्या 6,000चं हे न घालवल्यामुळं आपलं नुकसान पण होते. आणि ते म्हणला तसं डबल जरी लागवड टाकली तर त्यात जे मरकड असत्या, आता इथं काढले पण याच्यात जे मरकॉम्ब असतात ते मरकॉम्बसुद्धा आपल्या लागवड जास्त खातात आणि ती काय वाढत नाही, ती शेवटपर्यंत जळून जाते. त्यामुळे काय होतंय आपली लागवड पण वेस्टेज जाते. आता काय झाले, मरकॉम्ब आहेत ते महत्त्वाचं निघून गेलेत आणि त्यामुळे काय झाले की जी लागवड आपण टाकणार आहे ती डायरेक्ट चांगल्या ऊसाला मिळणार आहे, मर कुठेही राहिलेलं नाही, त्यामुळे चांगल्या ऊसाला निघणार आहे. आणि याचा पुढं जर पुढच्या वर्षी जर फायदा आपल्याला बघायचा असेल तर तो खोडव्याच्या दृष्टीनं अतिशय चांगला फायदा आहे, कारण खोडव्याच्या वेळेला जर ती मर वगैरे असते किंवा गवताळ असते ते आत्ता काढून टाकल्यामुळं पुढच्या वेळेला गवताळ उगवायची शक्यता कमी राहते. आता तुम्हाला कुठेही बघितलं सा प्लॉटमध्ये सगळीकडे बघा एक नंबर प्लॉट दिसतोय आणि व्यवस्थित नियोजन झाल्यामुळे ऊससुद्धा आपला हरभरा घेऊन सुद्धा ऑक्टोबर 11ची लागण आहे आणि आता 12 ते 13 कांड्यावर ऊस आहे आपला. तर अशा पद्धतीने नियोजन तुम्ही करा आणि पाला काढावा का नको ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण सांगा आणि तुमचा काय अनुभव असेल तरी मला शेअर करा. आणि पाला ह्या कारणासाठीच काढायचा, याच्यावर आपण 2 व्हिडिओ टाकलेले आहेत की पाला काढायसाठी एक अवजार पण आपण बनवलेलं आणि दुसरा आहे की पाला का काढावा याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवला आहे. फक्त एक परवा डिबेट झाली आमची की पाला काढावा की नाही काढावा, त्यासाठी आज मी मुद्दामून व्हिडिओ बनवला आहे, कारण त्याचं महत्त्व जर तुम्हाला कळालं नाही तर मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहिलीच, ह्या जो पाला आहे मित्रांनो, आता हा जो वाळलेला पाला आहे ह्याचं जे तुमचं ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नंतर हा जो पाला कुजाय चालू होतो त्यावेळी तुमच्या शेताला मित्रांनो खतं नसतेत, मग त्यावेळी खत कुठून उपलब्ध होणार, तर हे खत ह्या पाल्याच्या कुजलेल्या पाल्यातून उपलब्ध होत असते. मग यातनं NPK वगैरे तुमचं कुजलेल्या पाल्यातनं उपलब्ध होत असते. त्यामुळं हळूहळू हे पाला कुजल तसा तुम्हाला हे शेवटपर्यंत उसाला त्याचा NPK लागत राहतं. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जवळजवळ एका एकरामध्ये 2 टनापर्यंत कंपोस्ट या पाल्यामुळे होतं, तयार होतं मित्रांनो. त्यामुळे 2 टन कंपोस्ट आणि 6,000चं जर आपण पाल्या काढणीसाठी जर घालवत असेल, असं तुम्हाला पैसे वाटत असतील की पैसे जास्त होतील, तर तुमचा चुकीचा आहे, गैरसमज आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा काय अनुभव घेतले ते मला सांगा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही की या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा नाही. आता किड्यांचा आवाज चालू झालेला आहे बघा, कटकट कटकट कट वाजायला सुरू झाले. तर अशा पद्धतीने आज आपण थांबूया. धन्यवाद.